आज आपण सगळे सर्वेलन्समध्ये जगतो, कॅमेरामध्ये, डेटामध्ये, क्लाउडमध्ये. आणि तरीही आपण रोज म्हणतो एआय धोकादायक आहे, पण काहीच बदलत नाही. Mercy हा सिनेमा याच दांभिक भीतीवर उभा आहे. तो आपल्याला धडकी भरवतो आणि मग लगेच ॲक्शन सिक्वेन्स टाकून आपल्याला डिस्ट्रॅक्ट करतो. हा सिनेमा तुम्हाला प्रश्न विचारतो, पण उत्तर ऐकायच्या आधीच तो ड्रोन उडवायला लागतो. टिमूर बेकमॅनबेटोव, स्क्रीन लाईफ फॉर्मॅटचा गॉडफादर. अनफ्रेंडेड, सर्चिंग, होस्ट, मिसिंग आणि नंतर आता Mercy. Chris Pratt, Rebecca Ferguson, AI court, 90 मिनटं, एक्झिक्युशन. कन्सेप्ट जबरदस्त, एक्झिक्युशन तितकी नाही. प्रिमाइसबद्दल बोलायचं झालं तर Mercy हा सिनेमा नियर फ्युचर LA म्हणजे 2029मध्ये घडतो. इथे न्यायालय म्हणजे जज नाही, ज्युरी नाही, ह्युमन्स नाही, फक्त एआय. नाव आहे Mercy कॅपिटल कोर्ट आणि आयरनी इथूनच सुरू होते. स्क्रीन लाईफ सिनेमा आता नवीन नाही. पॅन्डेमिक काळात हा गिमिक इतका वापरला गेला की तो आज थकवणारा वाटतो. मर्सीला माहीत आहे की हा फॉर्मॅट फॅमिलियर आहे, म्हणून तो वेग वाढवतो. विंडोज पॉप होतात, स्क्रीन्स ब्लिंक होतात, फुटेज, ड्रोन्स, बॉडी कॅम्प्स. पण प्रश्न असा आहे, वेगाने विचार खोल जातो का? प्लॉटबद्दल बोलायचं झालं तर 2029 सालचं लॉस एंजलिस, क्राईम्स वाढलेला आहे, लोकांचा पेशन्स संपलेला आहे. सरकार ॲक्टिवेट करतं Mercy Capital Court. AI जज मॅडॉक्स, रेबेका फर्ग्युसनचा होलोग्राम अवतार. डिटेक्टिव्ह ख्रिस रेवन म्हणजेच ख्रिस पॅट. आयरनी अशी की ख्रिस हा Mercy सिस्टीमचा आर्किटेक्ट आहे. पहिला कन्व्हिक्शन त्यानेच मिळवलेला आहे आणि एक दिवस तो हँगओव्हर अवस्थेत एका चेअरला बांधलेला शुद्धीवर येतो. समोर जज मॅडॉक्स. आरोप, त्याने स्वतःच्या बायकोचा निर्दय खून केला आहे. इव्हिडन्स ओव्हरवेल्मिंग आहे. गिल्टी मीटर आहे 90 टक्क्यापेक्षा जास्त. नियम साधा आहे, 90 मिनटं, access to entire municipal cloud. Guilty probability 92 टक्क्याच्या खाली आणा, नाहीतर एक्झिक्युशन ऑन the spot. ख्रिसला काहीच आठवत नाही. तो ब्लॅकआउटमध्ये होता, बार फाईट, मेमरी गॅप. आता तो चेअरमध्ये बसून phone calls, camera feeds, body cam footage, drone visuals हे सगळं वापरून स्वतःच खटला लढतो. त्याच्या आयुष्यातले लोक स्क्रीनवर येतात. मुलगी ब्रिट, cop partner Jack, AI sponsor Rob, मेलेली बायको निकोल. जसं जसं क्लॉक टिक करतं तसं तसं प्लॉट ट्विस्ट येतात आणि शेवटचा ॲक्ट सगळं उडवतो, लिटरली. रायटिंग आणि स्टोरी टेलिंगबद्दल बोलायचं झालं तर मार्को वॅन बेलेचं रायटिंग कन्सेप्च्युअली शार्प आहे. AI plus justice plus privacy हे प्रश्न स्क्रिप्ट रेज करतं, पण ते लगेच बाजूला ठेवतात. स्क्रिप्ट ब्रेडक्रम्स टाकतो इतक्या ऑबियस पद्धतीनं की ट्विस्ट तीन सीन्स आधीच दिसायला लागतात. सेकंड हाफमध्ये सिनेमा अचानक ब्रेकिंग बॅड मोडमध्ये जातो. जो फिलॉसॉफिकल थ्रिलर असायला पाहिजे होता तो एक जेनरिक ॲक्शन कॉप मूवी बनून राहतो. परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं, क्रिस पॅटचं मोठं लिमिटेशन इथं आहे की तो चेअर बाउंड आहे. त्याची फिजिकॅलिटी, जी त्याची स्ट्रेंथ आहे, ती वापरात येत नाही. तो प्रयत्न करतो, कधी कन्व्हिन्सिंग वाटतो, कधी जस्ट ट्राईंग दिसतो. रेबेका फर्ग्युसन ही एक फंटॅस्टिक ॲक्ट्रेस आहे, पण इथं फक्त टॉकिंग हेड, रोबोटिक व्हॉईस आणि मिनिमल रेंजमध्ये आहे. एआय म्हणून परफेक्ट आहे, ॲक्टर म्हणून अंडरयूज. सपोर्टिंग कास्ट जसं की कायली रॉजर्स, जिने मुलीचा रोल केलेला आहे, फोन क्राईंगमध्ये ओव्हरलोड होतो. केली रेस रोल अंडर रिटन आहे, कन्फ्युजिंग आहे. ख्रिस सुलिवन सॉलिड आहे, ग्राउंडेड आहे, रिलायबल आहे.
थीम्स आणि सबटेक्स्टबद्दल बोलूया. Mercy एआयवर टीका करतो, पण थोडी असुरक्षित टीका. सिनेमा म्हणतो AI scary, पण लगेच म्हणतो human or AI, mistakes happen. हा डबल थिंक आजच्या लिबरल अँझायटीचं परफेक्ट एक्झाम्पल आहे. टेक्निकल क्राफ्टबद्दल बोलायचं झालं तर स्क्रीन लाईफ एक्झिक्युशन एनर्जेटिक आहे, पण एक्झॉशन देणार आहे. Drone shots, body cams, restaurant cams, bird cams, everything cam. Editing खूप फास्ट आहे, खूप खूप फास्ट आहे. साऊंड डिझाईन फंक्शनल आहे, but nothing memorable. 3D works in parts, add spectacles but not depth. Studio intent आणि जॉनरा शिफ्ट. हा सिनेमा मायनॉरिटी रिपोर्ट व्हायचा होता, मग the fugitive झाला, मग जनरिक ॲक्शन थ्रिलर बनला. ॲम्बिशन मोठी, कंट्रोल कमी. PichcharBaazचा वर्डिक्ट आहे की Mercy हा वाईट सिनेमा नाही, तो एंटरटेनिंग आहे, टेन्स आहे, वॉचेबल आहे, पण तो थकवतो. एआयबद्दल बोलतो, पण त्याच एआयसारखा इमोशनलेस होतो. Mercy आपल्याला विचारतो, जर तुमच्याकडे 90 मिनिट असतील आणि सगळी टेक्नॉलॉजी तुमच्या बाजूने असेल, तर तुम्ही स्वतःला वाचू शकता का? सिनेमा उत्तर देत नाही, तो फक्त क्लॉक चालू ठेवतो. मी आहे शुभम सुद्रिक आणि हा होता PichcharBaaz Review. पुढच्या रिव्ह्यूमध्ये भेटू, तोपर्यंत लॉग ऑफ करायला विसरू नका.